हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आमची ड्युटी सकाळी सकाळी वावरात लागली आहे. आम्ही आता मका टाकायला आलो आहे सकाळी सकाळी. तर पावसाचं असं खूप असं वातावरण आहे, त्यामुळे ना आज मका टाकून घ्यायची आहे सगळी आम्हाला. तर काल पण काही टाकली आहे, काही जी राहिली ती आज टाकायची आहे. आज काल विराज होता आमच्याबरोबर, आज दिदी आहे आणि ते ट्रॅक्टर चालवत आहे. तर आम आज आम्हाला मका टाकून घ्यायची आहे. चला मी तुम्हाला क- दीदी आणि मी कशी मका टाकते ते, तर चला. तर अशा प्रकारे आम्ही मका टाकतोय. काल पण आम्ही मका टाकली होती, दोन दिवस गेले आम्हाला मका टाकायला. काल भुईमुंग, बाजरी आणि मका केली आम्ही. तर आज फक्त मकाच करायची आहे. तर अशा पायाच्या अंतरावर आम्ही मका टाकीतो. तर आज आहे ना पावसाचं वातावरण आहे खूप, त्यामुळे आहे ना आज सकाळी सकाळी आम्ही आहे ना मका टाकून घेतोय. बाकीचे घरातले काम आहे ना ते नंतर करायची आहे. तर शेतकऱ्याचं कसं असतं, पावसाच्या याच्यावरच असतं, पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळं वावरातली कामं आधी करून घ्यायची असतात, त्यानंतर घरातली कामं.
असं
हा तसं.
बस का?
हां.
हे काय ते सांग ना ग.
हां?
काय हो?
अरे हे बघा आम्ही मका टाकतोय.
हे बघा मम्मी, आज
ही मका टाकू लागू राहिली मी मम्मीला. मी आहे, मम्मी आहे आणि पप्पा ट्रॅक्टर चालवता.
आम्ही मका टाक
छान अशी मका टाकतोय आम्ही मस्त.
मग हे जाऊन जाईल. हम्म. तुझं खून मोकळं राहू दे. हे बघा आम्ही आज मका टाकतोय. मम्मी दिसत असेल, पप्पा पण आहे. पप्पा काकड्या पाडताय.
का ते सुचत.
पहिला पाऊस पडला की पेरणी झाली सुरू.
हा, म्हणून सगळे टाकताय मका. <laughs>
मका नंतर खादी.
हा
शेतकऱ्याचे कामं झाले चालू. आणि शेतकऱ्याचा माल आला का सरकारनं करावा निर्यात बंदी.
<laughs> म्हणजे भाव उतरले. डायरेक्ट घेऊन जायचं पिशवीपर्यंत.
हा, तू माझी सरी नाही टाकली का?
टाकली इथपर्यंत तर टाकीत आणली ना.
कुठं
घेते मी चाल.
हे असं आहे वातावरण, पाहिलं किती भारी झालंय, एकदम फ्रेश फ्रेश.
पावसाचं वातावरण झालं, पाऊस पडला का मस्त वाटत.
तर आता भरपूर वेळ झाला आहे, दहा साडेदहा वाजले तरी आमची मका टाकायची झाली नाही अजून. अजून थोडा वेळ जाणार आहे, अर्धा पाऊण तास. तर आम्ही आता सर्व मका टाकून घेतोय. तर पाहुणे यायले आमच्या घरी, पाहुणे आलेले आहेत. तर चला आपण पाहू कोण पाहुणे आले ते. तर पाहुणे असे आहे, तर आमच्या ताई आलेल्या आहे, त्या इथं कार्यक्रमाला आल्या होत्या, त्यामुळं भेटायला आल्या आहे घरी आजी आजोबांना. तर त्या मग थोड्या वेळासाठीच आलेल्या होत्या.
अय अय मम्मी, हा चोरू राहिला, लोणचं चोरून खातो का रे?
नानीची गेले ते अरुण भाऊ म्हणे या जाता जाता.
तुम्ही झाल्या इकडं हा आणि आपल्या
आपण तिकडे गेलो आणि बाई इकडे आल्या. आपण पाहिलं का बाई? तुम्ही आपल्या युट्यूबला ते का बरं नाही टाकलं?
कोण? हा ना,
ते पोरं कुठे जात्या?
यांना म्हणा या निघून. बाप मम्मी लयच पाऊस आला ग. नाही अजून. हा दिसतो दिसतो.
खूप वारण खूप पाऊस आहे मग,
किती वार वारं बी जास्त आहे ना आज.
वारा जास्त पाऊस कमी आहे.
पाऊस कमी आहे पण बरं आहे नसल्यापेक्षा.
ते पण बैल पावसामध्ये भिजू राहिले,
भिजू राहिले ग ते बैल, बैल दिसा नाही याच्यात. हा दिसलं दिसलं दिसलं, लांब येते घरापासून.
लांब आहे जास्त.
आणि हा आमचा बटुराज बट्या कसं जॉब आपला.
तर मी आता पावसामध्ये चालली आहे. पहिले कसे लोक घोंगटा घेऊन जायचे, तसं मी घोंगटा घेऊन चालली पावसामध्ये नळी आणण्यासाठी. तर घरामध्ये पाणी भरायला नळी आणत असतो आम्ही. आता आहे ना पाच वाजले तरी पाऊस चालू आहे असा मस्त. आणि ह्या पावसामध्ये ना असा चहा प्यावा असा वाटतोय. ते बघा पखाचे ते किडे असतात ना, आम्ही इकडं आहे ना देवाचे घोडे म्हणतो त्याला, ते पण असे खूप आले. तर चला आता आपण चहा पिऊ.
पनीर होतं ते असा खाल्ला मी, वांग्याची भाजी लय भारी होती. ओव्हरलोडच झालं जेवण.
काल खायचं मग,
भूक लागेल होती, घरी जेवायला होतं का मी?
जेवायचं ना मग, स्वयंपाक नव्हता घरी?
हे घे चहा. या चहा प्यायला सगळे,
थंड थंड पावसामध्ये गरम गरम चहा.
या चहा प्यायला.
पाऊस पडला. तुम्हाला नाही प्यायचा चहा? का बरं? बातम्या ऐकायच्या? चहा नाही प्यायचा? घ्या ना थोडासा. पाहिलं किचन वट्ट्यावरती किती पसारा पडले आहे. लोणच्याचा मसाला, भांड्याचं घमिलं, आता एवढा आवरायचा आहे. बाहेर पाऊस चालू आहे. भांडे आम्ही बाहेर घासत असतो, पण पाऊस चालू आहे आता. तर आता आम्हाला इथंच घासावा लागणार आहे पाठीमागं भांडे.
तर चला आता भांडे घासते आणि परत तुमच्याशी बोलते. हे दूध आहे ना पातेल्यामध्ये दोन एक लिटर दूध आहे ना खराब होऊन गेलं. लाईट नव्हती ना त्यामुळे ना हे सर्व दूध खराब होऊन गेलं. आता ह्या दुधाचं काय करायचं, तर मी आहे ना नासलेल्या दूधापासून कलाकंद कसं बनवायचं ते दाखवते तुम्हाला. तर सुरुवातीला आहे ना आपण दूध गरम करून ठेवू घेऊ आणि त्यावरचं जे पाणी आलेलं असतं ना ते आंबट पाणी ते फेकून द्यायचं असतं. आणि त्याच्या अगोदर आहे ना टेस्ट करून बघायचं का आपलं हे जे दूध आहे ना खराब झालेलं ते कडसर लागत नाही ना, तर ते बघायचं. त्यानंतरच आपण हे करायचं. जर कडसर लागत असलं तर करायचं नाही. पूर्ण दूध आटून घ्यायचं आहे. पाणी काढून घेतल्यानंतर हे बघा असं दूध होतं, पूर्ण दूध आटून घ्यायचं. याला वेळ आहे ना थोडा जास्त लागतो आणि त्यामुळे आहे ना आपण करायचा कंटाळा करतो, पण खायला खूप छान लागतं. हे दूध वाया जाऊ नये, आपण बाजारात मिळतं ना त्याच प्रकारचं कलाकंद होतं हे. हे बघा किती दूध आटून गेलं आहे. कमीत कमी याला अर्धा पाऊण तास लागतो, वेळ जास्त लागतो. आपण आवडीनुसार साखर टाकायची. आता आपण जे बाजारात मिळतं ना त्याच प्र प्रकारचं हे कलाकंद भेटतं, एकदम दाणेदार पद्धतीने होतं. तर आप जे बाजारात भेटतं ना त्या दूध फाडता आधी दूध गरम करून आणि मगच त्याचं कलाकंद बनवतात. नासलेल्या दुधापासूनच करतात, म्हणून मी पण आहे ना नासलेल्या दुधापासूनच करते, पण यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे मी. जे नासलेलं दूध होतं त्याचं पाणी काढून टाकलं आणि त्यानंतर आटून घेतलं. तुम्ही बघितलं किती आटलं. त्यानंतर आवडीनुसार साखर टाकली, वेलची पूड टाकली यामध्ये. साखरेचं पाणी सुटलं आहे, आता ते पाणी परत आटू देऊ. जास्त घट्ट करायचं नाही, नाहीतर आहे ना कडक होतं ते, नंतर थोडंसंच घट्टसर करायचं आहे. तर तुम्हाला दाखवते मी अशा पद्धतीने एवढंसं घट्टसर करायचं आहे. हे बघा असं. आता मी गॅस बंद करून ठेवते. एका कुकरच्या डब्याला आहे ना थोडंसं तेल हे सॉरी तूप लावून घेतलं आहे, कारण ते चिटकू नये म्हणून. आणि हे बघा अशा प्रकारे करायचं. जास्त घट्ट जर करायला गेलं ना तर कडक होतं हे. माझ्या मुलांना फार आवडतं, विराजला तर खूप आवडतं. तर आता मी ना कुकरच्या डब्याला तूप लावून घेतलं आणि त्यामध्ये सर्व हे मिश्रण काढून ठेवलं आहे. हे ना तीन ते चार तासासाठी झाकून ठेवायचं आहे चांगलं. फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं आहे. तर आपण हे तीन तासासाठी ना मध्ये झाकून ठेवू. तर आपण तीन तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तीन तास झाले, आता मी झाकण काढून बघते. हे बघा काढून घेतलं आहे मी, व्हिडिओ थोडासा कट झाला माझ्याकडून. तर हे बघा एक अशा पद्धतीने मी ना काप करून घेतले त्याचे. आणि आता आहे ना माझ्या विराजला ना खूप घाई झाली होती, त्याला खूप आवडतं ना, तर तो त्यांनी ना मला तीन ताससुद्धा ठेवू दिलं नाही, एकच तास ठेवलं आहे मी. त्याच्यामुळं ते थोडंसं नरम झालं आहे, पण तुम्ही तीन तासासाठी ठेवा. तर इतकं छान असं दाणेदार दिसतंय, खायला पण खूप टेस्टी आणि खूप छान लागतं. नक्की करून बघा. व्हिडिओ इथंच संपवते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.